आमच्या महायुतीला महाराष्ट्राच्या जनतेनं अतिशय स्पष्ट अशा प्रकारचा कौल दिलेला आहे. या जनादेशाचा आम्ही या ठिकाणी स्वीकार करतो. आप लोगों को पहले लगता था लोकसभा में हमारा अलायंस नहीं होगा, फिर आपको लगता था विधानसभा में हमारा अलायंस नहीं होगा. हम सब ठीक करते हैं, आप चिंता मत करो. शिवसेना का और हमारा जो तय हुआ है उसके अनुसार ही हम आगे जाने वाले हैं. उद्धवजींची पत्रकार परिषद मी नीट ऐकली आहे. आमचं जे ठरलेलं आहे त्यानुसारच आम्ही पुढे जाणार आहोत. जे ठरलं आहे ते तुम्हाला योग्य वेळी कळेल, काही होणार नाही आहे. महायुतीचंच सरकार येणार आहे.
आमच्यात काय ठरलं होतं? उपमुख्यमंत्री पदासाठी युती करण्याएवढं मी काही लाचार नाही. त्याच्यासाठी मला अमित शहा, devendra fadnavis यांच्या मदतीची किंवा यांच्या आशीर्वादाची गरज नाही. अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
मेरा पानी उतरता देख, मेरे किनारे पर घर मत बसा लेना. मेरा पानी उतरता देख, मेरे किनारे पर घर मत बसा लेना. मैं समंदर हूं, लौट कर वापस.
In relation to the BMC COVID scam, conducting these raids on Sujit Patkar, who's a close aide of Uddhav Thackeray.
Kishori Pednekar has of body bags.
खिचड़ी घोटाले के मेन किंगपिन और सूत्रधार स्वयं संजय राउत है।
Dhiren Dhirender case, dead on 5th of March under mysterious circumstances.
चौकशीचा गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर
In the Ambani bomb scare case.
कोणाच्या वाट्यालाही जात नाही, कोणाचं वाईटही चिंतत नाही, कोणाला त्रासही देत नाही. माझ्या पूर्ण आयुष्यातून बघा, पण ईश्वराची देणगीच आहे. माझ्याशी विश्वासघात केला तर ईश्वर त्याचा सत्यानाश केल्याने सोडतच नाही. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद आहे, पांडुरंगाचा आशीर्वाद आहे. आपल्याशी खाजवलं की सत्यानाश झाला म्हणून समजा.
होतोच सत्यानाश. आज श्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेचा विधिमंडळ गट, भारतीय जनता पक्षाचा विधिमंडळ गट आणि 16 अपक्ष आणि छोटे रजिस्टर्ड पक्षाचे आमदार असा एक मोठा गट हा सोबत आलेला आहे. अजून काही लोक येत आहेत. भारतीय जनता पक्षाने हा निर्णय केला की आम्ही सत्तेच्या पाठीमागे नाही आहोत, कुठल्या तरी मुख्यमंत्री पदाकरता आम्ही काम करत नाही आहोत. ही तत्वांची लढाई आहे, ही हिंदुत्वाची लढाई आहे, ही विचारांची लढाई आहे. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाने हा निर्णय केला की श्री एकनाथ शिंदे साहेब यांना भारतीय जनता पार्टी समर्थन देईल आणि श्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील. या नागपूरमधला devendra fadnavis जर भारतीय जनता पार्टी आणि मोदीजी नसते तर कधीच या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला नसता. आणि मग जे नेते आणि जे पक्ष मला सर्वोच्च पदावर बसवतात त्यांनी आदेश दिला तर मी घरी बसायला देखील तयार आहे. आमच्या विरोधकांना असं वाटतं की ग्रामपंचायतची निवडणूक चालली आहे. आपल्या युतीचं इंजिन आहे मोदीजी, पॉवरफुल इंजिन आहे, पॉवरफुल. या पोपटांना त्यांची जागा दाखवून देण्याकरता भारतरत्न पूर्वी राणीच्या पोटातून राजा पैदा व्हायचा, पोटातून राजा पैदा होणार नाही, मताच्या पेटीतून राजा पैदा होईल.
कार्यकर्ते उन्हात आणि नेते सावलीत, ही आपली संस्कृती नाही. तर हे मोठे मोठे नेते जे एकत्रित येतात यांना विचारा ना, 40 वर्ष या दुष्काळी भागात पाणी का पोहोचू शकलं नाही?
महाराष्ट्रामध्ये आम्हाला अपेक्षित यश मिळालेलं नाही, आम्ही पराजित झालो असं माझं मत आहे. या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो, त्यामुळे हा जो काही भारतीय जनता पक्षाला सेटबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला याची सगळी जबाबदारी ही devendra fadnavis मी या ठिकाणी स्वीकारतोय.
मेरी हिम्मत को परखने की गुस्ताखी मत करना, मेरी हिम्मत को परखने की गुस्ताखी ना करना, पहले भी कई तूफानों का रुख मोड़ चुका हूं।
कारतूस नहीं, कारतूस मैं बोलता हूं वो करता हूं, और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता हूं. झुकेगा नहीं साला, घुसेगा, घुसेगा, घुसेगा. छोड़ेंगे नहीं, ठोकेंगे. साला एक काम ठोकेंगे. एक बार मैंने कमिटमेंट कर दी. महायुतीचं सरकार येणार आहे.